सर्वोच्च नेत्यांपैकी एक आणि गेली अनेक दशक त्यांनी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व केलं आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्यांनी भारताच्या महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या लातूर जिल्ह्याच्या आणि लातूर शहराच्या विकासामध्ये प्रचंड योगदान दिलं आणि ते योगदान आपण कधीही विसरू शकणार लातूरच्या प्रथम नागरिकापासून लातूर विधानसभा सदस्य लातूर लोकसभा सदस्य महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष लोकसभा अध्यक्ष राज्यात आणि देशात अनेक मंत्रीपद देशाचं गृहमंत्रीपद पंजाब आणि राजस्थानचं राज्यपाल पद अशी अनेक पदं त्यांनी भूषवली आणि त्या पदांना न्याय देण्याचा प्रयत्न केला सुसंस्कृत राजकारण काय असतं हे आम्ही त्यांच्याकडनं शिकलो आणि मला असं वाटतं की हीच लातूरची ओळख आदरणीय शिवराज पाटील साहेबांमुळं जगाला झाली आणि आज त्यांचं आपल्यातून निघून जाणं वेदना नाही आहे मला तर म्हणजे माझ्या कुटुंबातला एक सदस्य आपल्यातून निघून जावं अशीच भावना माझ्या हृदयाला स्पर्श करते आहे आदरणीय विलासराव देशमुख साहेब आदरणीय शिवराज पाटील साहेब यांचा स्नेह हा सगळ्यांना परिचित आहे आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना सुद्धा राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये खऱ्या अर्थानं आणण्याचं काम सुद्धा जर कोणी केलं असेल ते आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी केलं ते आम्ही कधीही विसरू शकणार नाही आणि म्हणून देशमुख कुटुंबियांवर नेहमीच एक मायेचा हात त्यांचा राहिलेला आहे देशमुख कुटुंबियाच्या सगळ्याच सदस्यांना त्यांचा मी स्नेह आणि आशीर्वाद लाभला मला देखील तुम्ही आपल्या मुलाप्रमाणे नेहमी वागवलं मांडलं आणि आज कोणत्या शब्दामध्ये हे दुःख जे इथं आहेत किंवा जे इथं नाही आहे सारेच डोक्यावरच एक छत्र हरव हरवल्यासारखं आवडा निश्चित आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये मी शैलेश्वाजी चाकूरकर चाकूरकर कुटुंबीय यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे देशमुख कुटुंबीय चाकूरपूर कुटुंबियाच्या दुःखामध्ये सहभागी आहे आदरणीय शिवराज पाटील साहेबांच्या शांती लाभो हीच ईश्वरचरणी मी या निमित्ताने प्रार्थना करतो आणि आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी ज्या पाऊल खोणा या मागे सोडल्यात त्या पाऊल खोणा येणाऱ्या पिढ्यांना दिशादर्शक ठरतील अशी आशा बाळगतो